आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामी स्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्र आणि स्फुटकाव्य. यातील पहिल्या पत्राचा भाग पहिला. सदाशिव 400, पुणे, तारीख 20 जानेवारी 1929. श्री प्रियोत्तम पटवर्धन मास्तर यासी कृतानेक शिरसाष्टांग नमस्कार. विनंती विशेष. आपणाला पुण्यपत्तनातील साद्यंत इतिवृत्त श्री नरुभाऊ अभ्यंकर याचकडून यथाकाल प्राप्त झाले असेलच. श्री नरुभाऊंच्या सहज समवृत्तीच्या सहवासात 4 दिवस बरोबरीच्या नात्याने बोलायला मिळून मनाला समाधान वाटले. त्यावेळी माझी प्रकृती जरा अस्वस्थ होती. त्यामुळे त्यांचेजवळ खास तुम्हाला म्हणून पत्रद्वारे प्रेमभेट पाठवणे इच्छा असूनही अशक्य झाले. परंतु तो पत्रलेखनाचा सुखप्रद सुयोग आज येत आहे. मास्तर, अहंकाराची पाळेमुळे आपल्या अंतःकरणात किती खोलवर गेली असतात याविषयी आपली कल्पना अगदी अंधुक आणि अस्पष्ट असते. व्यक्ती तितक्या प्रकृती या न्यायाने ही अहंकाराची प्रवृत्ती भिन्न व्यक्तीत अर्थातच कमी जास्त प्रमाणात आढळेल. पण मला मौज सांगावयाची आहे ती माझ्या प्रकृतीची. माझ्या प्रकृतीत एक विशेष दोष आहे, तो हा की एखाद्या गोष्टीचे मला वस्तुतः ज्ञान नसता त्या दृढमूल करण्याचा, निदान ती कायम ठेवण्याचा तरी माझा प्रयत्न असतो किंवा तो माझेकडून नकळत होतो. अहंकाराचे किती क्षुद्र स्वरूप माझे ठिकाणी संभवते याची गमतीची एक दोन उदाहरणे देतो. सुमारे 5 महिन्यांपूर्वीची गोष्ट. श्री वेलणकर मास्तर यांचे श्री महाविष्णूचे देवालयात कीर्तन होते. त्या दिवशी 2 प्रहरी 11 वाजता आम्ही मित्रवर्य श्री नरूमामांकडे बाकावर बसलो होतो. बोलता बोलता श्री नरूभाऊंनी मला प्रश्न केला, काय यांची, म्हणजे शेजारीच श्री वेलणकर बसले होते, त्यांची भूमिका योग्य आहे की नाही, तुझा काय अभिप्राय आहे? या प्रश्नाला मी इष्ट वा अनिष्ट उत्तर दिले तरी ते ग्राह्य नाही. मी उत्तरलो, श्री बाबांकडे ती पारख होणार आहे. तरी पण तुझा कल कोठे धावतो, तुला काय वाटते?
पण माझ्यासारख्या अनधिकाऱ्याने या बाबतीत बोलूच नये याच तत्वाला चिकटून बसून मी संवादाची दिशा बदलण्याचा प्रयत्न केला. तरीही, वा, मला ठाऊक आहे की तुझा तो अधिकार आहे व म्हणूनच मी तुला विचारतो आहे. यावेळी मात्र तटस्थ वृत्ती मावळून अहंकाराची अंधुक छटा अंतःकरणात उद्भूत झाली आणि यापुढील अधिकच विनयपूर्वक भाषणाने ती माझी मलाच काय पण श्री वेलणकरांनाही, जर ते माझेकडे तिऱ्हाईतपणे पाहते तर, दिसली असती. कदाचित दिसली असेलही. छे हो, तुम्ही उगाच काहीतरी म्हणता झालं. मला खरोखरच ह्यात काही मत देता येत नाही, असा काहीतरी माझ्या बोलण्याचा आशय होता. मात्र खरोखरच तशी परिस्थिती असताना मत सांगण्याची माझी पात्रता असून मी बुद्ध्याच ते सांगावयाचे टाळीत आहे अशा प्रकारचा अभिनय स्तुतिजन्य क्षुद्र अहंकार त्यावेळी नकळत माझ्याकडून करवीत होता. ही कृती कोणाला कळली असेल किंवा नसेल, परंतु वस्तुस्थिती तशी होती ही गोष्ट या वेळपर्यंत माझेपासून आणि आता तुमचेपासून लपलेली नाही. जन्मोजन्मी देहाला चिकटलेला अहंकार चढवणीच्या चार शब्दांनी कसा चटकन जागृत होतो याचा दाखला स्वानुभवावरून आपल्यापुढे ठेवला आहे. त्या दिवशी हा संवाद लवकरच संपला व पुढेही ह्यासंबंधी श्री नरूभाऊंचे व माझे फारसे बोलणे झाले नाही. कधी विषय निघालाच तर तुमची जबाबदारी, तुमचे जड जोखीम, तुमचे तुम्हीच सांभाळा, हेच ध्रुपद मी धरून ठेवीत असे. 15 दिवसांपूर्वीचा तो प्रातःकाळ. सूर्योदयाला 2 घटका अवकाश होता. मी अंथरुणावर जागाच परंतु पडून राहिलो होतो. खोलीचा दरवाजा बंद होता. रामभाऊ म्हणून देवी डॉक्टरनी दरवाजावर थाप दिली. मी घाईघाईनं दाराची कडी काढली आणि डॉक्टरद्वयांचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले. डॉक्टरांनी प्रस्तावना केली की अशा अशा कार्यासाठी आलो आहो, आपण आमचे कार्य करून देणे. वस्तुतः त्यांचे त्यावेळचे विनयशील वर्तन गरजूला साजेसेच होते. परंतु बरं आहे, पाहूया काय होते ते, हे माझे उत्तर मात्र तितक्या विनयाचे वा निर्विकार वृत्तीचे द्योतक नव्हते.
त्यांना ते विश्वासाचे अतएव आशाजनक वाटत होते. परंतु माझे अंतःकरण मात्र बरं आहे, फुकटचा मोठेपणा पदरात पडण्याची सहज संधी फुकट का दौडा, या अहमवृत्तीच्या कोमल बारीक तंतूंनी वेष्टिले जात होते. मी म्हणजे या मोठेपणाची अपेक्षा करीत होतो किंवा नेहमी करीत असतो असे नाही, परंतु मौज ही की मोठेपणाच्या अगर मानाच्या दोन शब्दांबरोबर माझी मनोवृत्ती, अहमवृत्ती नेहमीच आंदोलन पावते. मी म्हणावे, डॉक्टर तुमचे कार्य होणार, व त्यांनी शुभ चिंतावे की तुमच्या तोंडात साखर पडो. परंतु सर्वांचे तोंड गोड होण्याला अद्याप अवधी आहे असाच निर्णय शेवटी दिला गेला. वरील दोन उदाहरणावरून माझ्या ठिकाणी इतक्या क्षुद्र वृत्तीचा अहंकार कधी कधी कसा जागृत होतो याची यथार्थ कल्पना आपणास येऊ शकेल. अर्थात व्यावहारिक सत्काराला मला जपले पाहिजे असे मात्र नाही, कारण त्या सत्काराचा परिणाम माझेवर त्या प्रमाणात होत नाही. परंतु आपल्या भजन मार्गातील बांधवांनी आपल्या म्हणजे माझ्या विषयी मानाचे वा स्तुतीचे चार शब्द उच्चारलेले पाहिले वा ऐकले तर क्षणार्धात अहमवृत्ती जागृत होते. असे का होते मला समजत नाही. कदाचित अन्य म्हणजे सहस्र जन्मार्जित संस्कारांचाच हा एक परिणाम असेल. असो, सदा सर्वदा सर्वत्र समदृष्टी ठेवण्याचा प्रयत्न करणे एवढेच आमचे कर्तव्य. पुष्कळ दिवसांनी आपणाला पत्र पाठवावयाचे तेव्हा मनात ज्या ज्या गोष्टी उद्भूत होतील त्या सर्व यथाशक्ती, यथामती व यथावधी सांगण्याचा विचार आहे. अथातो कर्मानुष्ठानम. आज इथेच थांबूया. या पत्राचा यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.